नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतो नो your plant सिरीजमध्ये. ट्रायकोसँथेस cucumerina, ज्याला मराठीत रान पडवळ असे म्हणतात, ही वनस्पती प्रामुख्याने जंगलात, तटबंदीवर किंवा ओसाड जागी वाढणारी वेल आहे. तिचे फळ लांबट व नागासारखे वाकडे असते, म्हणून त्याला स्नेक गार्ड किंवा नागफळ असंही म्हटलं जातं. रानपडवळ ही एक वार्षिक वेल आहे. ही वनस्पती विशेषतः पावसाळ्यात जास्त वाढते. हिची पाने मोठी, पाच ते सात भागात विभागलेली असतात आणि पाने दोन्ही बाजूंना खरखरीत असतात. तिची फुले सुरेख पांढरी व काटेरी केसांनी सजलेली असतात. ही फुलं संध्याकाळी किंवा रात्री उमलतात. फळ हिरव्या रंगाची पांढऱ्या पट्ट्यांनी सजलेली असतात आणि पिकल्यावर लाल किंवा लालसर रंगाची होतात. रानपडवळ सहसा डोंगराळ, ओसाड किंवा जंगलातील भागात सापडते. हिच्या फळांचा उपयोग भाज्यांमध्ये केला जातो, तर पाने, मुळे व बिया औषधी गुणांसाठी वापरली जातात. हिला पित्तशामक, त्वचाविकार नाशक, जंतुनाशक व मंद अशक्तपणा दूर करणारी वनस्पती म्हणून आयुर्वेद व लोकचिकित्सेत मान्यता आहे. रानपडवळ ही आपल्या स्थानिक जैवविविधतेचा अनमोल भाग आहे आणि तिचा उपयोग औषध, आहार व पर्यावरणासाठी महत्त्वाचा आहे. आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.